राज्यभरातील लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर नुकतीच महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. एप्रिल महिन्याच्या हप्त्याची ज्या महिला अनेक दिवसांपासून वाट पाहत होत्या त्या सर्व महिलांकरिता एक मोठी खुशखबर पुढे आलेली आहे. सोबतच मित्रांनो, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत ज्या महिलांना गॅस सिलेंडरचे पैसे अजूनही मिळाले नसतील, गॅसची सबसिडी ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये अद्याप आली नसेल त्या सर्व महिलांकरिता देखील एक मोठी आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबतच आता अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरचे पैसे देखील आता महिलांना मिळणार आहे. तसेच काही निवडक महिलांना दुप्पट हप्ता आणि काही निवडक महिलांना तर तब्बल तिप्पट हप्ता देखील मिळणार आहे. तेव्हा मित्रांनो, कोणत्या महिलांना तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात मिळणार आणि कोणत्या महिलांना साडेचार हजार रुपये एकाच वेळी त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार त्याबाबत इन डिटेल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. तसेच मित्रांनो, काही महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता म्हणून केवळ पाचशे रुपयेच मिळणार आहे. तेव्हा त्या महिला देखील कोणत्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर ह्या व्हिडिओला लगेच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट्स मी तुमच्याकरिता घेऊन येत असतो. तेव्हा ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, महिला व बालकल्याण विभागाने जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. तीन टप्प्यांमध्ये या निवडक जिल्ह्यांमध्ये पैशांचे वाटप केले जाणार आहे. पहिल्या टप्प्यातील जिल्हे कोणते, दुसऱ्या टप्प्यातील जिल्हे कोणते आणि तिसऱ्या टप्प्यातील जिल्हे कोणते अगदी कमी वेळात आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणत्या टप्प्यात येतो कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की सांगाल. तसेच आतापर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता म्हणून एकूण किती रुपये जमा झाले, आतापर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये एकूण किती धनराशी जमा झाली ह्याबाबत कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की सांगा. तसेच मित्रांनो, जर एखादा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये आला नसेल, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्याचा हप्ता अजून देखील तुम्हाला मिळाला नसेल तर त्याबाबत देखील तक्रार कमेंट सेक्शनद्वारे नक्की नोंदवा. मित्रांनो, आता आपण लगेचच त्या जिल्ह्यांबाबत जाणून घेऊया ज्यांची पहिल्या टप्प्यामध्ये निवड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये एकूण बारा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये एकूण बारा जिल्ह्यांचा समावेश आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अकोला, दुसऱ्या क्रमांकावर अमरावती, तिसऱ्या क्रमांकावर बुलढाणा, चौथ्या क्रमांकावर वाशिम, पाचव्या क्रमांकावर यवतमाळ जिल्ह्याचा समावेश आहे. तसेच पहिल्या टप्प्यातील सहावा जिल्हा आहे औरंगाबाद, सातवा जिल्हा आहे बीड, आठवा जिल्हा आहे हिंगोली, नववा जिल्हा आहे जालना, दहावा जिल्हा आहे लातूर, अकरावा जिल्हा आहे नांदेड आणि बारावा जिल्हा आहे उस्मानाबाद. मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील बारा जिल्ह्यांची नावे परत एकदा नीट लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील जिल्हे आहेत अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, औरंगाबाद, बीड, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड आणि उस्मानाबाद.
यानंतर मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांची नावे आता एकामागून एक मी तुम्हाला वाचून दाखवतोय. पहिला जिल्हा आहे परभणी, दुसऱ्या क्रमांकावर मुंबई शहर, तिसऱ्या क्रमांकावर मुंबई उपनगर, चौथ्या क्रमांकावर आहे रायगड, पाचव्या क्रमांकावर रत्नागिरी, सहाव्या क्रमांकावर सिंधुदुर्ग, सातव्या क्रमांकावर ठाणे, आठव्या क्रमांकावर पालघर, नवव्या क्रमांकावर कोल्हापूर, दहाव्या क्रमांकावर पुणे, अकराव्या क्रमांकावर सांगली आणि बाराव्या क्रमांकावर सातारा जिल्ह्याचा समावेश आहे. तेव्हा मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यातील जिल्हे कोणते ते परत एकदा नीट लक्षपूर्वक ऐका. दुसऱ्या टप्प्यामध्ये अंतर्भूत करण्यात आलेले जिल्हे म्हणजे परभणी, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, कोल्हापूर, पुणे, सांगली आणि सातारा. मित्रांनो, उर्वरित जिल्ह्यांचा तिसऱ्या टप्प्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तिसऱ्या टप्प्यातील जिल्हे म्हणजे सोलापूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि नाशिक. तसेच मित्रांनो, महिला व बालकल्याण विभागाने काही बँकांची यादी देखील जाहीर केली आहे, ज्या बँकांना लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता एप्रिल महिन्याचे पैसे मिळण्याकरिता सर्वप्रथम प्राधान्य दिले जाणार आहे. ह्या बँकांमध्ये पहिल्या क्रमांकाची बँक आहे H D F C bank, दुसऱ्या क्रमांकावर I C I C I bank, तिसऱ्या क्रमांकावर स्टेट बँक ऑफ इंडिया, चौथ्या क्रमांकावर कोटक महिंद्रा बँक, पाचव्या क्रमांकावर ॲक्सिस बँक, सहाव्या क्रमांकावर पंजाब नॅशनल बँक, सातव्या क्रमांकावर बँक ऑफ बडोदा, आठव्या क्रमांकावर इंडियन ओव्हरसीज बँक, नवव्या क्रमांकावर इंडस इंड बँक आणि दहाव्या क्रमांकावर युनियन बँक ऑफ इंडिया ह्या बँकांचा समावेश आहे. मित्रांनो, ह्या दहा बँकांखेरीज ज्या महिलांचे बँक खाते हे बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये असेल, पोस्टाच्या बँकेमध्ये असेल, त्या महिलांना देखील काळजी करण्याचं कसलंच कारण नाहीये. त्या महिलांना अगदी विनाविलंब पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. आता मित्रांनो, आपण लगेचच त्या महिलांबाबत जाणून घेऊया ज्या महिलांना डबल हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, काही महिलांना काही कारणास्तव मार्च महिन्याचा हप्ता अजूनही मिळालेला नाहीये. त्या महिलांना केवळ फेब्रुवारी महिन्यापर्यंतचेच हप्ते त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळाले आहे. तेव्हा मित्रांनो, अशा महिला ज्यांना काही तांत्रिक कारणास्तव आतापर्यंत फेब्रुवारी महिन्यापर्यंतच पैसे मिळाले आहे आणि मार्च महिन्याचा हप्ता अजूनही त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळाला नसतील, त्या महिलांना आता मार्च महिन्याच्या हप्त्यासोबतच एप्रिल महिन्याचा हप्ता देखील मिळणार आहे. तेव्हा अशा महिलांना डबल हप्ता किंवा एकत्रितरित्या तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. तसेच मित्रांनो, काही महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता देखील अजूनही मिळालेला नाहीये, तेव्हा त्या महिलांना तिप्पट हप्ता म्हणजेच दीड हजार अधिक दीड हजार अधिक दीड हजार म्हणजेच एकाच वेळी फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. अशा महिलांना एकूण साडेचार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये एकाच वेळी मिळणार आहे. मित्रांनो, काही महिलांना दुप्पट हप्ता, काही महिलांना तिप्पट हप्ता, मात्र काही महिलांना केवळ पाचशे रुपयांचाच हप्ता यापुढे त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. तेव्हा त्या महिला कोणत्या ज्यांना केवळ पाचशे रुपयांचाच हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे, त्या महिलांबाबत आता आपण जाणून घेऊया.
मित्रांनो, जिल्ह्यांची जी यादी एकूण तीन टप्प्यांनुसार जिल्ह्यांची जी वर्गवारी करण्यात आलेली आहे त्या जिल्ह्यांमध्ये निधीचे वाटप कधीपर्यंत होणार, म्हणजेच एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना कधी मिळणार, हाच एक प्रश्न सध्या राज्यभरात चर्चेचा विषय बनला आहे. तेव्हा मित्रांनो, ह्याचे उत्तर देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये अक्षय तृतीयेपर्यंत हे पैसे जमा होणार असे ते म्हणाले आहे. तसेच मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये पैशांचे वितरण झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील जिल्हे आणि मग तिसऱ्या टप्प्यातील जिल्हे अशा प्रकारे पैशांचे वाटप होणार आहे. तेव्हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये अक्षय तृतीयेपर्यंत म्हणजेच तीस एप्रिलपर्यंत पैसे जमा होणार आहे अशी एक महत्त्वाची अपडेट नुकतीच हाती लागली आहे. मित्रांनो, आता आपण त्या महिलांबाबत जाणून घेऊया, त्या लाडक्या बहिणींबाबत जाणून घेऊया ज्या महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये केवळ पाचशे रुपयांचाच हप्ता यापुढे जमा होणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र आठ लाख महिलांना पाचशे रुपयेच मिळणार असल्याची चर्चा सध्या राज्यभरात जोरात सुरू झाली आहे. नमो शेतकरी योजना आणि ladki bahin yojana अशा दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या तब्बल आठ लाख महिला राज्यभरात आहेत आणि ह्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेद्वारे केवळ पाचशे रुपयांचाच हप्ता मिळणार अशी एक मोठी बातमी नुकतीच पुढे आलेली आहे. तेव्हा अनेक महिलांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि ह्याच मुद्द्यावरून विरोधकांनी महायुती सरकारला धारेवर धरले आहे. मित्रांनो, हे नेमके प्रकरण काय त्याबाबत अगदी सविस्तरपणे आता आपण जाणून घेऊया. तसेच मित्रांनो, आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या महिलांनी चुकीची माहिती नोंदवून शासनाची फसवणूक करून आतापर्यंत लाडकी बहीण योजनेद्वारे लाभ मिळवला आहे. दर महिन्याला दीड हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आणि आतापर्यंत एकूण तेरा हजार पाचशे रुपये अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहे. तेव्हा अशा महिलांविरुद्ध देखील दंडात्मक कारवाई केली जाणार अशा प्रकारचे वृत्त सुद्धा सध्या समाज माध्यमांमध्ये व्हायरल होत आहे. तेव्हा ह्याबाबतची सत्यता काय ते देखील आपण आता लगेचच जाणून घेऊया. मित्रांनो, लाडक्या बहिणींना ज्या एकाच वेळी लाडकी बहीण योजनेद्वारे आणि शेतकरी सन्मान योजनेद्वारे लाभ मिळवत आहे त्यांना केवळ पाचशेच रुपयांचा हप्ता मिळणार का, ह्यावर aditi tatkare यांनी स्पष्टीकरण दिले आहे. आदितीताई म्हणाल्या की दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दीड हजार रुपये दरमहा सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. तसेच इतर शासकीय योजनांचा दीड हजार रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. तेव्हा त्याच शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचा दरमहा एक हजार रुपये लाभ घेत असलेल्या सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस महिलांना उर्वरित फरकाचे पाचशे रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. तेव्हा अशा प्रकारचे स्पष्टीकरण आदितीताई तटकरे यांनी दिले आहे. मित्रांनो, आदितीताई तटकरे यांच्या ह्या वक्तव्याचा स्पष्ट अर्थ असाच होतो की ज्या महिला पीएम किसान सन्मान योजनेअंतर्गत पात्र आहेत, शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी यादीत येतात त्यांना लाडकी बहीण योजनेचा दीड हजार रुपयांचा हप्ता मिळणार नाहीये. त्यांना ह्या योजनेद्वारे केवळ पाचशे रुपयांचाच हप्ता दरमहा मिळणार आहे, जेणेकरून शासनाद्वारे एकूण आर्थिक लाभ त्यांना दीड हजार रुपयांचाच मिळणार आहे. शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत हजार रुपये आणि माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पाचशे रुपयांचा आर्थिक लाभ अशा महिलांना मिळणार आहे. तेव्हा मित्रांनो, I hope तुमचं कन्फ्युजन या स्पष्टीकरणाद्वारे दूर झाले असणार. मित्रांनो, ह्या महत्त्वाच्या स्पष्टीकरणानंतर किंवा वक्तव्यानंतर मंत्री आदितीताई तटकरे यांनी विरोधकांवर निशाणा देखील साधला आहे. त्या म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत सातत्याने अपप्रचार करणाऱ्या विरोधकांचे एकतर प्रशासकीय आकलन कच्चे आहे किंवा योजनेच्या दैदिप्यमान यशाने त्यांचे मनोबल खचले आहे. विरोधकांच्या या अपप्रचाराला माझ्या लाडक्या बहिणी बळी पडणार नाहीत याची मला खात्री आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपयांचा हप्ता देऊ, म्हणजेच दीड हजार रुपयांचा हप्ता वाढवून एकवीसशे रुपयांचा करू आणि मग लगेचच काही महिन्यांनंतर लाडकी बहीण योजनेचा हप्ता डबल करू, म्हणजेच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपयांऐवजी दरमहा तीन हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य आम्ही करू, अशा प्रकारची घोषणा महायुती सरकारमधील नेत्यांनी केली होती. मात्र निवडून आल्यानंतर सत्ता स्थापनेनंतर अनेक महिने उलटून देखील गेले, मात्र लाडक्या बहिणींना हप्तावाढ अजूनही मिळालेली नाहीये. तसेच हप्तावाढीकरिता त्यांना अजून एक वर्ष देखील थांबावे लागू शकते अशा प्रकारची कन्फर्म न्यूज नुकतीच हाती लागली आहे. तेव्हा लाडक्या बहिणींमध्ये निराशेचे वातावरण आहे. इतकेच नव्हे तर ह्या दरम्यान अनेक लाडक्या बहिणींना योजनेतून बाहेर करण्यात आले आहे. विविध अपात्रतेचे निकष त्यांच्यावर लावून लाडकी बहीण योजनेतून अधिकाधिक महिलांना वगळण्याचा सपाटा महायुती सरकारने लावला आहे. लाडकी बहीण योजनेचे निकष पाळले जात आहेत की नाही यासाठी अर्जांची छाननी सुरू करण्यात आली आणि ह्या छाननीतून लाखो महिला याआधीच अपात्र ठरवण्यात आल्या आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिला योजनेच्या प्रत्येक निकषामध्ये बसतात की नाही ह्याकरिता ही अर्जांची छाननी सुरू करण्यात आली आणि ज्याद्वारे लाखो महिलांना लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून वंचित ठेवण्यात आले. तसेच मित्रांनो, आता आणखी एक मोठी बातमी समोर आली की लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या आठ लाख महिलांना आता दीड हजार रुपयांऐवजी केवळ पाचशे रुपयांचाच लाभ मिळणार. मित्रांनो, ह्या मुद्द्यावर संजय राऊतांनी सरकारला घेरले आहे. लाडक्या बहिणींनीच सरकारला प्रश्न विचारले पाहिजेत. ज्या लाडक्या बहिणींकडून दीड हजार रुपयांच्या बदल्यात मते विकत घेतली गेली त्या मतांची किंमत आता पाचशे रुपयांवर आली आहे, ती उद्या शून्य रुपयांवर येईल. या राज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. कर्मचाऱ्यांचे पगार द्यायलाही पैसे नाहीत, पण हे राज्य चालवणं आर्थिकदृष्ट्या सोपं राहिलेलं नाही आणि त्याचं कारण म्हणजे गेल्या साडेतीन वर्षांमध्ये या राज्याची आर्थिक शिस्त पूर्णपणे बिघडली आहे, अशा प्रकारची टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी महायुती सरकारवर केली आहे. मात्र ajit pawar यांनी देखील संजय राऊतांच्या या वक्तव्यावर प्रत्युत्तर दिले आहे. ते म्हणाले की आमचं म्हणणं आहे की कुठल्याही एका योजनेचा लाभ घ्यावा. महिलांना केंद्राची योजना मिळेलच, केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा अर्थात काही संबंध नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील शेतकऱ्यांना दिलेली ही एक योजना आहे. हा लाभ मिळत नसेल तर दीड हजार रुपयांचा लाभ घ्यावा.
कुठला लाभ मिळवायचा ते निश्चित करण्याचं आपण आपल्या लाडक्या बहिणींवर सोपवलं आहे, अशी देखील प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिली आहे. या योजनेच्या जी आर मधील कोणत्याही अटी सरकारने बदललेल्या नाही, त्यामुळे या अटीच्या विरोधात जाऊन काही लोकांनी लाभ घेतला असेल, तसेच श्रीमंत घरातील महिलांनी जर आतापर्यंत या योजनेचा लाभ घेतला असेल तरी देखील सरकारने कुठल्याही लाडक्या बहिणीपासून वसुली केलेली नाही, अशी देखील प्रतिक्रिया ajit pawar यांनी दिली आहे. मित्रांनो, ह्यानंतरची ladki bahin योजनेविषयीची एक महत्त्वाची अपडेट म्हणजे अक्षय तृतीयेच्या तोंडावरच लाडक्या बहिणींना भावाचा धक्का मिळाला आहे. होय मित्रांनो, आता ही नेमकी न्यूज काय ते अगदी सविस्तरपणे आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, तब्बल सत्तावीस हजार लाडक्या बहिणींना अपात्र ठरवण्यात आले आहे. केवळ यवतमाळ जिल्ह्यातील तब्बल सत्तावीस हजार लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहे. बँक खात्यांना आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक केल्यामुळे श्रीमंत लाडक्या बहिणींचं बिंग फुटलं आहे आणि यातून सत्तावीस हजार तीनशे तेरा अपात्र बहिणी पुढे आल्या आहे. आणि मित्रांनो, ह्या सर्व महिलांना तातडीने लाडकी बहीण योजनेतून बाहेर करण्यात आलेले आहे. या महिलांकडे शेती, घर, चारचाकी गाडी, दुचाकी, दुकान असल्यामुळे तर मित्रांनो काही महिला स्वतः नोकरी करत आहेत. असे असताना देखील या महिलांनी लाडकी बहीण योजनेतून अर्ज सादर केले आणि त्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत पैसे जमा झाले. पण जसे ह्या महिलांनी आधार कार्ड लिंक केले त्यानंतर ह्या सर्व बाबी स्पष्ट झाल्या, ज्या कारणाने आता त्यांना योजनेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे. मित्रांनो, ह्या प्रकरणावर तुमचे काय मत आहे कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. तसेच ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.